नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वडगाव प्रस्तावित शहर विकास आराखड्याला स्थगिती देण्यात आली असून हद्दवाढीनंतर नवीन प्रस्ताव पाठवावा असा आदेश नगर विकास मंत्रालयाने काढला आहे. प्रस्ताव रद्द करण्यासाठी युवक क्रांती आघाडीने केलेल्या प्रयत्नाला यश आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्षा प्रविता सालपे यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने प्रशासनाने प्रस्तावित आराखडा तयार केला आहे. हा आराखडा अन्यायकारक असल्याची भावना वडगाव शहरवासियांच्यात झाली होती. याबाबत तीव्र संताप व्यक्त होत होता. सत्ताधारीने विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत होत्या. हा प्रस्तावित आराखडा रद्द व्हावा अशी मागणी युवक क्रांती आघाडीने खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, माजी आमदार अमल महाडिक यांच्याकडे केली होती. या सर्वांच्या प्रयत्नामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वडगावमधील कार्यक्रमाच्या वेळी या प्रस्तावित आराखड्याला स्थगिती देत असल्याचे सांगितले होते आणि त्याबाबतचे नगर विकास विभागाचे पत्रही नुकतेच नगरपालिकेला प्राप्त झाले आहे. युवक क्रांती आघाडीच्या प्रयत्नाला यश आले असून विरोधकांनी केवळ राजकीय देशापुढे आरोप करण्याचे प्रयत्न केले आहेत. युवक क्रांती आघाडी वडगाव जनतेच्या पाठीशी सदैव राहील अशी माहिती पत्रकार परिषदेत माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्षा प्रविता सालपे, रंगराव पाटील, अजय थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेला सुकुमार पाटील, सुनीता पोळ, संतोष चव्हाण, नम्रता ताई इंगडे, सावित्री घोटणे, शरद पाटील, संतोष ताई इंगडे, मैमून कवठेकर, अलका गुरव, कालिदास धनवडे, राजू खलील कवठेकर, शरद गुरव, रमेश शिंपणेकर, प्रकाश बुचडे, दीपक खरोशे, दशरथ खोत, सागर भोसले यांच्यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते.
सभा झाली रस्त्यावर, तर त्या सभेत अण्णांच्या स्वर्गीय शिवाजीराव सालपेंच्या स्मारकाचा उल्लेख केला होता त्यांनी. खरं टीपीच्या संदर्भात त्या त्याच्यात स्मारकाचा उल्लेख करायला नको पाहिजे होता. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करावं, समाजकारण ठिकाणी समाजकारण करावं. आमच्याकडे पण हे जे सगळी कागदपत्र आहेत तर आम्ही कधीही काढली नाही. त्या लोकांनी दोघांनाही राजकारण केलं तर असलं एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन कधी राजकारण केलं नाही. आणि अण्णांचं जे राज आम्ही स्मारक केलेलं आहे ते आमच्या स्वतःच्या ओपन स्पेसमध्ये केलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी वाईट वाईट वळण लागेल असं वक्तव्य त्यांनी करू नये. शेट्टी जसं म्हणले की काय नको तिथं प्रत्यारोप आरोप करतायत.
या वडगावला कसं आहे की आता आम्ही
मला सगळ्यांना एक कॉपी देतोय आपण.
जे मंत्रालयातून आलेले आहे, कालच आले, तर त्यात त्यांनी विषय म्हटले वडगाव शहराची हद्दवाढ करून नंतरच वडगाव नगर परिषदेचा प्रारूप विकास आराखडा करण्याबाबत. म्हणजे थोडक्यात त्यांचं म्हणणं काय की हद्दवाढ झाल्यानंतर नव्याने डीपी सादर करा. आणि त्यात हे सेक्रेटरी आहे.
कुणाचं हे पत्र कुणाचं आहे? सेक्रेटरी म्हणजे नंतर आलेलं.
हो हो, आता काल आले, कालचं आहे
हां, बरं.
ज्यावेळेला विषयाबाबतीत दोन हजार अकरा बारा पासून जी आमची बॉडी होती तेव्हापासूनचा हा विषय सुरुवात झालेला होता.
त्याला.
दोन हजार अकराच्या बॉडीमध्ये आम्ही चार नगरसेवक युवक क्रांती आघाडीचे होतो, राष्ट्रवादी म्हणून त्या त्यावेळेला निवडून आलो होतो. आणि आम्ही त्या सभागृहात काम करत असताना हा डेव्हलपमेंट प्लॅनचा विषय आला. या विषयाच्या अनुषंगानं जे काही लागणाऱ्या एजन्सी आहेत त्यांच्या नेमण्याच्या बाबतीत देखील विषय आला. त्यावेळेला देखील आम्ही त्या मुद्द्याला विरोध केला होता. का विरोध केला होता? आम्ही डीपीला विरोध केला नव्हता. डेव्हलपमेंट प्लॅन व्हायला पाहिजे, गावाचा विकास व्हायला पाहिजे हे सगळ्यांचं मत आहे. जसं सत्ताधाऱ्यांचं मत आहे तसं विरोधकांचं मत होतं, विरोधकांचं होतं तसं सत्ताधाऱ्यांचं मत होतं. गावाचा डेव्हलपमेंट प्लॅन झाल्याशिवाय विकास होत नाही किंवा आपल्याला सगळ्यांना सोयीस्कर कुठली एखादी गोष्ट करायची झाली तर ते आपल्यामध्ये प्लॅनमध्ये असल्याशिवाय आपल्याला तिची पूर्तता करता येत नाही. अशा विषयाच्या अनुषंगानं त्यावेळेला डीपीला सुरुवात झाली. आणि आम्ही त्या डीपीला सुरुवात करत असताना फक्त डीपीच्या एजन्सी बाबतीत आम्ही त्यावेळेला विरोध केला होता की ती स्थानिक लेवलची असावी. ज्या वेळेला कुरुंदवाड असू दे, गडहिंग्लज असू दे, कागल असू दे, यांनी ह्या नगरपालिकेचा ज्या एजन्सीने डीपी केला त्या नगर डीपीला एजन्सीला द्यावं अशा पद्धतीचा मुद्दा आम्ही ते दोन हजार अकरा बाराची बॉडी असताना आम्ही त्यावेळेला मांडलेला होता. पण ठीक आहे, त्यांच्या बहुमताच्या जोरावर त्यांनी ते पुण्याच्या एजन्सीला दिलं, ते पुण्याच्या एजन्सीने कामकाज सुरुवात केलं. मध्यंतरी हा सगळा विषय थांबला गेला. त्याच्यानंतर सत्तांतर झालं. सत्तांतर झाल्यानंतर पुन्हा त्या विषयाला विषय चालू झाले. परत त्या एजन्सीला पत्र पाठवून आम्ही आमच्या बॉडीने त्यांना विचारणा केली की बाबा एवढ्यावर तेवढं एवढा पैसे तुमच्या बाबतीत खर्च झालेला आहे, तर आपण अशा बाबतीत खर्च झाला आहे तर त्याचं पुढे काहीतरी गोष्टी निभावल्या पाहिजेत. म्हणून पुन्हा त्याच एजन्सीला आमच्या सत्ताधारी असणाऱ्या बॉडीनं, आमच्या युवक क्रांतीच्या बॉडीनं पुन्हा त्या बॉडीला एजन्सीला कामकाज करण्यासाठी सुरुवात करायला सांगितली आणि त्यांचे पेमेंट केलं. अशा पद्धतीने त्यांनी डीपी केला आणि दोन हजार एकवीसला हा डीपी लागू झाल्यानंतर या वडगावमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण चालू झालं आणि त्या डीपीच्या डेव्हलपमेंट प्लॅनच्या विषया सोडून राजकारणाकडे जास्त वळलं गेलेलं आहे असं मला थोडंसं ते शंकास्पद वाटते की एखाद्या विषयावर खरोखर अर्थ होते. विरोधकांना एखादी गोष्ट जर खरोखर सत्ताधाऱ्यांची चुकत असेल तर त्या पद्धतीनं मांडून ती कशा पद्धतीनं करून घ्यायला पाहिजे हे विरोधकांची देखील भूमिका असते. ती भूमिका तुम्ही ठेवायला पाहिजे होतं. समजा डीपी ज्यावेळेला ओपन केले त्यावेळेला तुम्ही जर त्याच वेळेला सभात्याग न करता तुमचं मत मांडलं असतं त्याच्याबद्दल, त्याच्यावर तुमचा मुद्दा मांडला असता की हे डीपी करत असताना अशा अशा पद्धतीचे विरोधक विरोध काम झाले किंवा अन्यायधारक काम झाले किंवा अशा पद्धतीचा डीपी नको पाहिजे होता, यामध्येही सुधारणा केली पाहिजे होती. अशा पद्धतीच्या खऱ्या अर्थानं जर तुम्हाला जर डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जर सहभाग घ्यायचा असता तर असे मुद्दे मांडून तुम्ही तो विषय तिथपर्यंत संपवला असता की त्यावेळेला सभात्याग करून आपण जे काही ह्या लोकांनी केलं तो नंतर अन्याय आहे का कसा आहे हा थोडंसं आपण जरा बाजूला ठेवू, पण एक डीपी करावा हा सगळ्यांची भूमिका होती, जशी आमची होती तशीही त्यांची होती. पण जो डीपी झाला दोन हजार एकवीसला तो जनतेलाच जर अन्याय करत वाटत असेल तर मग आम्हाला देखील त्याच्या बाबतीत कुठला तरी विचार करावा लागेल. आम्ही जोपर्यंत आमचे सत्तेचाळीस मॉडिफाय शासनाच्या दरबारी आम्ही प्रशासनाकडे दिलं होतं, आम्हालाही ते वाटत होतं की हे सत्तेचाळीस मॉडिफाय आहे ते जर मुद्दे गेले तर वडगावचा बराचसा डीपी व्यवस्थितरित्या होईल आणि त्यामध्ये आपल्याला काहीतरी पुढे चान्सेस आहेत की बाबा या वडगावचा विकास करण्यासाठी थोडासा आपल्याला त्यामध्ये भाग घेता येईल. सत्तेचाळीस डीपी ज्यावेळेला नाकारले त्यावेळेला आमच्या सर्व नगरसेवकांची मिटिंग आम्ही बोलवली. त्या मिटिंगमध्ये आमचा विषय झाला की पुढे आपण काय करायचं. आम्ही विरोधक कधी काय करतात, विरोधक काय बोलतात हे कधी आम्ही बोललोच नाही. त्यांनी त्यांची भूमिका मांडत गेले, त्यांनी त्यांचे सांगत गेले, त्या पद्धतीने त्यांना आम्ही मुभा दिली. प्रत्येकाला या लोकशाहीमध्ये आपलं मत मांडायचा अधिकार आहे, त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने तशा पद्धतीने त्यांनी मुद्दे मांडत गेले.
मी फक्त ऐकणार आहे.
आम्ही सत्तेचाळीस डीपी ज्यावेळेला आमचे मॉडिफाय झाले नाही शासनाकडून त्यावेळेला आम्ही शासन दरबारी आपण कुठेतरी न्याय मागितला पाहिजे आणि ह्या डीपी कॅन्सल करण्यासाठी, रद्द करण्यासाठी आपण कुठेतरी हे प्रस्ताव दिला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एकसंघ त्याच्यासाठी आपण कुठेतरी आवाज उठवला पाहिजे, असं आमचे सर्व नगरसेवक, आमचे नेते मंडळींची मिटिंग झाली. आणि त्यानंतर आम्ही माननीय धैर्यशील दादा खासदार, आपल्या विद्यमान खासदार, त्यांच्याकडे जाऊन आम्ही निवेदन दिलं आणि तिथून थोडंसं आमच्या कामाला गती लागली. आम्ही चार वेळा सर्व नगरसेवक मंडळी आम्ही जाऊन प्रत्यक्ष त्यांना भेटलो. भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला मुख्यमंत्र्यांच्याकडून करून द्यायचा आम्हाला शब्द दिला की तशा पद्धतीचं तुम्ही आम्हाला द्या की आपला एक डीपी व्हायला आपल्याला स्थगिती मिळायसाठी एक आपला हद्दवाढ प्रस्ताव हा एक आपल्याला विषय आहे आणि या हद्दवाढ प्रस्तावाचं निमित्त घेऊन आपल्याला डीपी कॅन्सल करता येते का, रद्द करता येते का आणि नंतर हद्दवाढ झाल्यानंतर करता येते का बघूया, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला शब्द दिल्यानंतर आम्ही माननीय यांच्याकडे कोणाला अमोल मारकान साहेबांच्याकडे आम्ही तीन ते चार वेळा गेलो. त्यांनी आम्हाला यामध्ये चांगली सक्रिय मदत केली. प्रत्यक्षात काय आमची मंडळी अजय दादा असतील किंवा तुमचे आमचे नगरसेवक बंडा असेल, शरद असेल, संतोष तांगडे असतील, ही मंडळी प्रत्यक्ष मुंबईला जाऊन आली. दोन वेळा ही मुंबईला जाऊन आली. मी, अजय दादा आणि तुमचे शेठजी नगराध्यक्ष, आम्ही पुण्याला माननीय संचालक सो टाउन प्लॅनिंग अविनाश पाटील साहेबांना देखील या बाबतीत आम्ही सल्ला म्हणून विचारण्यासाठी आम्ही गेलो. म्हणजे यामध्ये आम्ही कुठे थांबलो गेलो नाही. त्यानंतर आम्ही सावकारांची देखील मदत घेतली, त्यांची आम्हाला फार मोठी मदत झाली. सेक्रेटरी साहेबांच्या बरोबर त्यांनी चर्चा करून यातील मुद्दे कसे आहेत आणि कशा पद्धतीने करता येईल त्या संदर्भात त्यांनी देखील सेक्रेटरी साहेबांच्या बरोबर चर्चा केली. मुश्रीफ साहेबांची आम्हाला यामध्ये मदत झाली. अशा या लोकांनी सगळ्यांनी मदत करून कुठं तर आम्ही या स्टेपला आलो की ज्या वेळेला मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम तिथं दौरा ठरला. त्या दौऱ्यामध्ये प्रत्यक्ष त्यांनी डिक्लेअर करावं अशा पद्धतीचं काम आम्ही तिथपर्यंत नेऊन सोपवलं. या जनतेची जी काय भावना होती त्या जनतेची भावना कुठेतरी आपण तिथपर्यंत नेऊन पोहोचूया. आम्ही अगोदर आता काही लोकांनी मग प्रश्न विचारतात की बाबा तुम्ही अगोदर कसा केला, नंतर मग तुम्ही का त्यामध्ये उतरला. आता हा भाग यामध्ये नाही आहे. ज्यावेळेला आम्हालाही पाहिजे असं वाटत होता, विरोधकांना देखील आमच्या पाहिजे असं वाटत होता, त्यावेळेला या गावाचा विकास करावा म्हणून कुठेतरी आपण या ह्याचा प्लॅनिंग करायला पाहिजे म्हणून आपण सगळ्यांनीच त्या पद्धतीने त्याला सहकार्य असल्याचा ठराव आपण केलेला होता. तर अशा पद्धतीने नंतर काही लोकांच्यावर अन्याय झाला असेल, मी असं म्हणत नाही की कुणावर अन्याय झाला नाही, पण त्या अन्यायाला आपण कुठेतरी मार्ग काढून त्यामधून आपण कशा पद्धतीने करायचं म्हणून आम्ही मॉडिफायचा विषय देखील घेतलेला होता. मॉडिफाय झालं नाही, शासनाने केलं नाही, म्हणून आम्हाला पुन्हा हा लढा करायची वेळ आली. म्हणून आम्ही शासन दरबारी न्याय मागितला आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला त्यामध्ये स्टे दिला. मुख्यमंत्री साहेबांनी परवा त्यांच्या दौऱ्यामध्ये आपल्याला स्टे दिला. त्या स्टे दिल्यानंतर अजून ते विषय चालू राहतील. आपल्याला स्टे दिला, तात्पुरता स्टे देऊन त्यांनी त्याच्यावर चौकशी करतील. आपल्याला काय आहे, डीपी रद्द व्हावा ही आमची मागणी आहे. आम्ही तशा पद्धतीची मागणी माननीय तहसीलदार खासदार साहेब यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी तसा प्रस्ताव देऊन त्यांचा रिमार्क मारून मुख्यमंत्री साहेबांची सही घेऊन तसा प्रस्ताव सेक्रेटरी साहेबांच्याकडे आलेला आहे. आता त्याचे जे काही डॉक्युमेंटरी असतील ते त्यांचे व्यवहार असतील ते त्यांनी बघतील. नजदीक आता लोकशाहीचा विषय आहे. लोकशाही संपल्यानंतर लोक लोक आपली
विधानसभा.
लोकसभा संपल्यानंतर आपल्याला पुढं जो काही पिरियड मिळणार आहे विधानसभेच्या कामकाजाचा, त्यामध्ये आपण सगळीजण आम्ही मंडळी त्या सक्रिय भाग घेऊन हा डीपी कॅन्सल करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आमचे प्रयत्न आम्ही कुठेही कमी पडणार नाही, सोडणार नाही. योग्य त्या ठिकाणी आम्हाला जावं लागलं ते जाणार, आम्ही न्याय मागावं लागलं तर मागणार. आणि आम्ही हे जनतेसाठी, आता जनतेला जर नको असेल आणि जनतेवर जर खरोखर अन्याय होत असेल तर कुठं तर आम्ही याला न्याय द्यायची आम्ही भूमिका आमच्या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं, आमच्या नगरसेवकांच्या वतीनं आम्ही हा विषय शेवटपर्यंत आम्ही करत राहणार.
बाजूला होता येत नाही, कारण हे कागदपत्रे सगळे पुरावे आहेत. हा, त्यानंतर ते जनरल मिटिंगला आले, जनरल मिटिंगला तो विषय आला. एक प्रोसिजर सुरू केल्यानंतर ते थांबत नसतं. बरेच लोक त्यातून मग वेगळा अर्थ करतात, तुम्ही केला नसता तर काय झालं असतं, तर ते शासनानं केला असता आणि शासनानं केला असता तर मॉडिफिकेशन जे होते ते आपल्याला टाकता आले नसते. दुसरी गोष्ट, यामध्ये उठसूट माझ्यावर भरपूर आरोप झाले. मला एक गोष्ट सांगायची आहे की आपण सर्व म्हणजे ज्ञात आहात की कुठलाही जनरल मिटिंगचा विषय ज्यावेळी जनरल मिटिंगमध्ये येतो त्यामध्ये हा एखादा विषय ठेवला जातो, तर त्या विषयावर सर्वानुमते किंवा काही मताने विरोध केल्यानंतर तो ठराव पास होतो. तर हा ज्यावेळी शेवटच्या ह्याच्यामध्ये ठराव पास झाला त्यावेळी सर्वानुमते तो ठराव पास झाला. याचा अर्थ काय झाला हो? सगळं सर्व नगरसेवकांनी त्याला संमती दिली. यामध्ये सत्ताधारी आहेत आणि विरोधकही आहेत, असं नाही मग विरोधकांनी असं म्हणायचं की आम्ही सभात्याग केला. सभात्याग कधी केला? हा विषय निघाल्यानंतर केला. तुम्ही जर त्या विषयामध्ये इन्व्हॉल्वमेंट होता ना, तुम्ही त्याला विरोध करायला हवा होता. खऱ्या अर्थानं जर तुम्हाला ती गोष्ट मान्य नव्हती तर विरोध करायला पाहिजे होता. कारण मागे असे अनुभव आलेले आहेत. एक उदाहरण म्हणून सांगतो की महाराजांच्या नावात कुठला कुठला तरी एका विषय नगरपालिकेमध्ये आला होता, त्यावेळी दादांनी त्यावेळचे चार नगरसेवक होते, खरं त्यांनी तो विरोध मांडला आणि तो विरोध लेखी घेतला गेला की आमच्या त्या गोष्टीला विरोध आहे म्हणून. असा कोणताही विरोध या डीपीला कुणीही केला नाही. तुम्ही ही नगरसेवक होता, तुमची तितकीच जबाबदारी आहे. तुम्ही एक तर एकाने तरी विरोध केला का त्या गोष्टीला? उठसूट माझ्यासारखे अल्प अल्पसंख्याक आहे, माझ्या मागं काही थोडीशी सामाजिक ह्याच्यामध्ये थोडंसं आम्ही ओबीसी आहे म्हणून जर आम्हाला उठसूट चुकीचे आणि हलके शब्द वापरून जर आमच्यावर तुम्ही अन्याय करत असाल तर हे चुकीचं आहे. आम्ही सहन करणार, कारण आम्ही अल्पसंख्याक आहे. याचा अर्थ तुम्ही काही बोलाल का हो? कुठंपर्यंत घसरायचं याला काय मर्यादा आहेत का नाही? आपलं आपल्यावर काय संस्कार आहेत का नाही? तुमचे संस्कार काढण्या इतकं मी मोठा नाही, पण तुम्ही जे काही बोलला ते चुकीचं बोलला. काही लोकांना हा एक केलं की तुम्ही दुसऱ्याच्या शब्दून गोष्टी बदलून घेतल्या, या चुकीचे झाल्यात. या गोष्टीबद्दल मला वाईट वाटतंय. खरं म्हणजे ही गोष्ट बोलायची नव्हती तरी सुद्धा मला राहवलं नाही म्हणून ही गोष्ट बोलतो मी. याची सर्वस्व जबाबदारी तुमची आहे, तुम्हीच घ्यायला पाहिजे. आणि राहिला विषय आरोप, आरोपांबाबतीत जे काय बोललं जाते ते आम्ही इलेक्शनमध्ये त्याचं उत्तर देऊ. आता बोलण्यात काय अर्थ आहे? आता आपल्याला विकास आराखड्यावर बोलायचं आहे. विकास आराखड्याच्या संदर्भात बोललं की तो तुम्ही चालू केला, त्याचा अंत असा झाला, त्यानंतरही काही गोष्टी झाल्या, त्यामध्ये चर्चा असे झाल्या तसे झाल्या. मग तुम्ही म्हणताय की त्याला मॉडिफिकेशन हे आम्ही जे मान्य केले होते ते मॉडिफिकेशन असलं तर ते आम्हाला डीपी पाहिजे होता. जर मॉडिफिकेशन ज्या कमिटीने आमचे मॉडिफिकेशन ऍक्सेप्ट केले नाही म्हणून आम्हाला त्या गोष्टीला विरोध आहे, म्हणून त्या गोष्टीला आम्ही विरोध केला. माननीय खासदार साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, त्या सर्वांना आम्ही त्या पद्धतीने आमची निवेदनं दिली, त्यांना सांगितलं. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगायचं ते आपल्या सर्वांच्या समोर जाहीर सभेत सांगितले की तुमच्या हद्दवाढीनंतरचा हा विषय घ्यायचा. त्या पद्धतीनं त्यांचे पत्रव्यवहार झालेत आणि ते पत्रव्यवहार आलेले आहेत. ते पत्रव्यवहार सुद्धा आता आपल्याला आमचे नेते आहेत ते सांग वाचून दाखवतील. मला थोडक्यात प्रास्ताविक करायचं होतं, ते मी थोडक्यामध्ये सांगितलं. धन्यवाद.